नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता राया मंजिरीला म्हणत असतो, तुला कोणी सांगितलं मी जनावर आहे, मला नाती जोडता येत नाही का, फक्त तोडता येतात, थांब आता तुला नाती जोडूनच दाखवतो मी. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीमध्ये चालता होईत ना सांगून ठेवतो, तुला लग्न करायचं आहे ना, थांब थांब असे राया म्हणू लागतो. आता मात्र मंजिरी त्याला बोट दाखवते. त्याच वेळेस राया लगेच मंजिरीचा हात पकडतो. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल्ट बोलू लागतो, अरे राया भाऊ काय करतोय तू, सोड तिचा हात, चल बरं पटकन. तेव्हा लगेच राया म्हणतो, तुला नाती जोडायची ना, हा बघ हा तुझा भाऊ राया डिफिकल्ट तुझी बाजू घेतो हा, तुझा भाऊ राया येतो म्हणजे झालं भाऊबीज रक्षाबंधन झालं, तुझं भावाचं नातं पण जोडलंय आता मी, आणि मी कोण, मी नवरा, आता मी नवऱ्याचं नातं जोडणार. बघितलं, लगेचच्या लगेच दोन नाती जोडली या राया भाऊने, चल असे म्हणून आता लगेच राया मंजिरीचा हात आपल्या रुमालाला बांधू लागतो आणि ते जाळाभोवती गोल गोल फेरे मारू लागतो. तो त्याच्या मित्रांना बोलतो, चला चला काय असतंय ना ते मंगलाष्टका वगैरे ते लावा बरं त्या टेपवरती. आता लगेच त्याचे मित्र मंगलाष्टका लावतात. तर आता राया इथे अग्निभोवती मंजिरीबरोबर फेरे मारत असतो. मंजिरी मात्र त्याला म्हणत असते, अरे काय करतोयस तू, वेड लागले का तुला, सोड. डिपिकलही त्याला अडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता घरातून शशिकला उठून दरवाजातून हे सगळं डोकावून बघत असते. आता मात्र शशिकलाला हे सगळं बघून तर धक्काच बसतो, ती मात्र खूपच खुश होते. तर इथे त्याच वेळेस आता पोलीस येतात. आता मात्र पोलीस बघताच डिपिकल बोलतो, अरे राया भाऊ पोलीस आले, आता काय करायचं. लगेच पोलीस येतात आणि म्हणतात, चला रे तुम्हाला घेऊन जायला आलोय आम्ही, काय तमाशा चालवलाय. त्याच वेळेस मंजिरी बोलते, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आलात, या माणसाने बघा ना किती धिंगाणा लावला इथे, घेऊन जा यांना सगळ्यांना. तर आता पोलीस राया व त्याच्या सर्व मित्रांना घेऊन जातात. त्याच वेळेस शशिकला इकडे म्हणते, अरे वा खूपच मज्जा आली इथे. मंजिरी तुला वाटत असेल तुझा हा रात्रीचा तमाशा कुणीही बघितला नाही, पण हे सगळं या शशिकलाने बघितलंय आणि वेळ आल्यानंतर हे कसं उकरून काढायचं आणि याची कशी किंमत मोजायची हे मला चांगलंच माहिती आहे. तर इथे आता मंजिरी लगेच म्हणत असते, अरे बापरे किती राडा केला या माणसाने, नुसतं दगड आहे दगड, काही अक्कलच नाही आहे. पण बरं झालं जीजी आणि नानी नाना झोपलेले, नाहीतर त्यांनी जर हे सगळं बघितलं असतं तर अरे बापरे खूप अवघड झालं असतं. पण बरं झालं कुणालाही काही पत्ता लागला नाही, मी हे सगळं आवरून ठेवते असे म्हणून आता मंजिरी हे सगळं आवरत असते. तर आता इकडे पोलीस रायाला घेऊन आलेले असतात. तर त्यांच्यावरचे मोठे इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आला का राया भाऊ, आला तू? तेव्हा राया म्हणतो, तुम्ही का इकडे आणलंय आम्हाला? तेव्हा लगेच ते पोलीस म्हणू लागतात, तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केली. तेव्हा राया म्हणतो, ते आम्हालाही माहिती आहे, कंप्लेंट केली म्हणूनच तर तुम्ही आम्हाला इकडे घेऊन आला ना, नाहीतर तुम्ही काय आम्हाला आमंत्रण दिलं होतं का? कोणी केली कंप्लेंट? आणि तसंही अण्णा विसरले का तुम्ही? का अण्णांचा हप्ता भेटला नाही तुम्हाला? काय झालं? आता मात्र लगेच ते इन्स्पेक्टर साहेब उठून उभी राहतात आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, अण्णांचा हप्ता भेटला राया भाऊ, पण कसं आहे ना, तुम्ही असे तमाशे नका ना करत जाऊ, त्यामुळे आम्हाला तुम्हाला असं घेऊन यावं लागतं. तेव्हा आता लगेच राया म्हणतो, ठीक आहे, हप्ता भेटला ना मग टेन्शन नाही, असे म्हणून राया तिथेच खुर्चीवरती बसतो. त्याच वेळेस लगेच राया म्हणत असतो, जोपर्यंत अण्णांचा वट आहे ना तोपर्यंत इथे आपलंच राज्य चालणार आहे, हो की नाही? मग जाऊया ना आम्ही, झालं ना तुमचं सगळं काही? तेव्हा लगेच ते पोलीस बोलतात, हो हो तुम्ही जाऊ शकता. लगेच आता राया व त्याचे सर्व मित्र पोलीस स्टेशनमधून घरी निघालेले असतात. तर त्याच वेळेस जय जय घोरपडेचा फोन येतो. तेव्हा लगेच ते पोलीस बोलतात, कोण आहे तू आणि का सारखा सारखा फोन करतोय? तेव्हा राया भाऊ बिचारा चांगला माणूस आहे, त्याचा यात काही संबंध नाही आहे, तुझाच काहीतरी गैरसमज झाला आहे, असे खडसावून बोलून फोन बंद करतो. तेव्हा जय बोलतो, राया काय आता बघ मी काय करतो ते. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निखिलचा मित्र घरी आलेला असतो. तेव्हा तो निखिलला म्हणत असतो, तुझ्या घरी किती जुन्या वस्तू आहे रे, हा सोफा, ही खुर्ची, हा टी व्ही, सगळं काही जुनं, म्हणजे तुलाही सगळं जुनंच आवडतं का? तेव्हा निखिल म्हणतो, नाही रे, मला पण नाही आवडत. त्याच वेळेस आता लगेच त्याच्या मित्राच्या हातात ब्रँडेड मोबाईल असतो. तेव्हा लगेच निखिल म्हणतो, तुझ्याकडे सगळं ब्रँडेड आहे ना, मला खूप आवडतं रे तसं. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र बोलतो, हवं आहे ना तुला असं, मी तुला कमिशनमध्ये असं घेऊन देईल. तेव्हा निखिल म्हणतो, पण हे कसं शक्य आहे, मला काही कळलं नाही. त्याच वेळेस त्याचा मित्र बोलतो, म्हणजे ना तुझ्या वडिलांचा अस्सल चादरींचा व्यवसाय आहे ना, मग मला होलसेल भावामध्ये चादरींची डिलिव्हरी करत जा, मी तुला कमिशन देत जाईल. तेव्हा लगेच आता निखिल म्हणतो, पण आमचे नाना नाही ऐकणार आहे, ॲडव्हान्स वगैरे द्यावा लागेल. तेव्हा त्याचा मित्र बोलतो, नाही, माल भेटला की मग लगेच सगळे पैसे मिळून जातील, बघ हे कार्ड ठेव तुझ्याजवळ आणि तुझ्या नानांना यावर फोन करायला सांग, असे म्हणून त्याचा मित्र निघून जातो. त्याच वेळेस नाना बाहेर येतात. आता नाना विचारतच घराबाहेर पडलेले असतात. निखिल आता नानांना आवाज देऊ लागतो, पण लगेच तो मनाशी बोलतो, पण नानांना मी याबद्दल बोललो तर ते माझं ऐकणार नाही, काय करू आता? त्याच वेळेस मंजिरी आता पोहे घेऊन येते आणि म्हणते, नाना थांबा, नाश्ता करून जा. पण नाना काही न ऐकता बाहेर पडलेले असतात. तेव्हा आता मंजिरी निखिलला विचारू लागते. निखिल म्हणतो, मलाही सांगता येत नाही. आता निखिलही घराबाहेर पडलेला असतो. तर इकडे आता मंजिरी म्हणत असते, अरे बापरे, नाना असे घराबाहेर गेले, आता काय करू? तर आता इकडे शशिकलाने सकाळी सकाळी आपल्या कामासाठी फोन केलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, ही शशिकला आहे शशिकला, आणि आता तिचं काम पूर्ण झालंच पाहिजे बरं का. त्याच वेळेस ईशा येते आणि गाणं म्हणत असते, तू राया आणि मी तुझी रुक्मिणी, असे ती गाणं गात असते. त्याच वेळेस आता लगेच ती आपल्या मम्मीला म्हणते, मम्मी मम्मी. शशिकला भडकते आणि म्हणते, गप्पे, काय लहान बाळासारखं मम्मी करते आणि माझं खूप महत्त्वाचं काम चालू आहे आज, त्यामुळे गप्प बैस. तेव्हा लगेच ईशा बोलते, जाऊ दे मम्मीचं जाऊ दे, पण तो राया पुन्हा यायला पाहिजे ना, किती मज्जा येईल. माझं खरंच खूप प्रेम आहे हा त्याच्यावरती, मला खूप आवडला आहे तो, पण मम्मीला कसं पटवू मी आता. त्यानंतर इकडे आता नानांच्या दुकानात एक माणूस आलेला असतो. तो नानांना म्हणत असतो, मला हजार चादरींची ऑर्डर द्यायची. तेव्हा नाना मात्र खूपच खुश होतात आणि म्हणतात, द्या द्या, तुमचा नंबर पत्ता द्या आणि ॲडव्हान्स किती देणार. त्याच वेळेस तो माणूस बोलतो, मी ॲडव्हान्स नाही देत, आम्ही डायरेक्ट माल भेटला की सगळे पैसे देऊन टाकतो, हे घ्या कार्ड, तुम्हाला पटलं तर यावर फोन करा. असे म्हणून तो माणूस इकडे बाजूला निखिलला भेटतो. तेव्हा निखिल म्हणतो, झालं ना काम, माझं नाव समोर नाही आलं ना? तेव्हा तो माणूस म्हणतो, नाही, तुम्ही म्हटलं तसंच झालं. आता मात्र नाना गोंधळात असतात, ही ऑर्डर घ्यावी की नाही. त्याच वेळेस मंजिरी आता नानांसाठी नाश्ता घेऊन येते. आता मात्र नाना बोलतात, मंजिरी तू का आली, एवढी दगदग का करतेस तू? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, मला ना तुम्हाला एक जोक सांगायचं आहे. आता मंजिरी जोक सांगू लागते. तर इकडे सकाळी सकाळी राया आता झोपेतून उठलेला असतो. त्याचे मित्र तिथेच कॅरम खेळत असतात, आरडाओरडा करत असतात. तेव्हा राया म्हणतो, काय चालू आहे, झोपू द्या की, मस्त झोप लागली होती. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, म्हणजे उरलेले फेरे झोपेत मारले की काय राया भाऊ? राया म्हणतो, कसले फेरे? तेव्हा लगेच त्याचे मित्र उठून आता फेरे मारून दाखवतात आणि म्हणतात, असेच त्या वहिनीबरोबर फेरे मारले ना तू रात्री, तुझं लग्न झालं ना अर्ध. त्यावेळेस राया म्हणतो, काय बोलतोय, कोणती पोरगी, कसले फेरे? तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणतो, अरे भाऊ, त्या मिस फायरचा हात धरून अग्निभोवती असे सात फेरे मारत होता ना तू तेव्हा. तेव्हा लगेच राया म्हणतो, काय, त्या मिस फायर बरोबर लग्न, त्यापेक्षा मी चंद्रभागेत जीव देईल. तेव्हा डिपिकल म्हणतो, नाही देऊ शकत, पोहता येतंय तुला. तेव्हा राया म्हणतो, म्हणजे तुला मला मारायचं आहे का, मारतो का मला? आता मात्र राया लगेच रागातच त्या मुलांना बाहेर काढून देतो. तर आता राया विचार करू लागतो, काल जरा जास्तच विचित्र वागलो ना मी दारू पिऊन, अरे बापरे, मिस फायर बरोबर लग्न, नाही नाही, हे कसं शक्य आहे? तर इकडे आता मंजिरीने नानांना जोक सांगून हसायला लावलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, नाना, जगात फक्त पैसा म्हणजेच सगळं सुख नसतं, मला एक वचन द्या, तुम्ही कधीही स्वतःला त्रास करून घेणार नाही. आता मात्र नाना लगेच मंजिरीच्या हातात हात देत वचन देतात आणि म्हणतात, नाही, तुला मी वचन देतो, मी कधीही स्वतःला त्रास करून घेणार नाही. आता मात्र मंजिरी म्हणते, ठीक आहे, चला मग लागा कामाला, नाश्ता करून घ्या बरं. तेव्हा नाना बोलतात, तू घरी जा, मी नाश्ता करतो, इथलं काम बघतो, तू जीजीला मदत कर. तेव्हा मंजिरी म्हणते, नक्की ना? त्याच वेळेस आता मंजिरी जाताच लगेच नाना ते पोह्याचं बाजूला ठेवतात आणि त्या नंबरवरती कॉल करतात. त्याच वेळेस इकडे निखिलचा मित्र तो फोन उचलतो आणि म्हणतो, तुम्ही ऑर्डर देणार आहात ना, आज संध्याकाळपर्यंतच हवी. तेव्हा नाना म्हणतात, हो हो. त्याच वेळेस निखिलचा मित्र म्हणतो, ठीक आहे, मग पैसे तुम्हाला ऑर्डर भेटल्यानंतर मिळून जाईल. आता फोन बंद होताच निखिलचा मित्र बोलतो, मॅडम तुमचं काम झालंय. म्हणजे हे सगळं शशिकलाने केलेलं असतं. तेव्हा शशिकला बोलते, गिरीश सरदेशमुख, आता बघ, नाही तुला घर विकायला लावलं आणि तुझ्या अख्ख्या कुटुंबाला वनवासाला पाठवलं ना, तर नाव माझं शशिकला नाही. म्हणजे हा सगळा शशिकलाने प्लॅन केलेला असतो. तर आता ते संध्याकाळी सर्वजण घरी आलेले असतात. त्याच वेळेस आता नाना बोलतात, चला चला जेवायला वाढा बरं. तर आता इथे जीजीने मस्त वांग्याचं भरीत भाकरी बनवलेले असतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, अरे वा, आज सगळीकडे मस्तच गोडगोड आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणते, सगळीकडे म्हणजे? तेव्हा लगेच नाना बोलतात, अगं आज हजार चादरींची ऑर्डर भेटली आणि संध्याकाळीच द्यायची. तेव्हा मंजिरी बोलते, पण असं कसं कोणी एवढं अर्जंट हजार चादरींची ऑर्डर दिली आणि पैसे दिले का ॲडव्हान्स काही? तेव्हा नाना म्हणतात, नाही गं, ॲडव्हान्स ते सगळे पैसे रोख देणार आहे. तेव्हा निखिल म्हणतो, म्हणजे माझं कमिशन सुरू, नानांनी ऑर्डर घेतली तर. त्याच वेळी जीजी बोलते, पण काही पावती वगैरे असेल ना हो तुमची? तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही गं. तेव्हा मंजिरी बोलते, जीजी अगदी बरोबर बोलते, आपल्याकडं काहीतरी पाहिजे ना त्यांना ऑर्डर देण्यासाठी. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे शशिकलाने आता राया व त्याच्या सर्व मित्रांना घरी जेवणासाठी बोलवलेलं असतं. आता मात्र रायाला बघताच मंजिरी व जीजी भडकते. तेव्हा जीजी म्हणते, तू इथे काय करतोय आमच्या घरी? तेव्हा लगेच शशिकला बोलते, ते माझे पाहुणे, मी त्यांना बोलवलं. आता मात्र राया व त्याचे मित्र जेवण करून दारू पित असतात. तेव्हा लगेच आता जीजी येते आणि म्हणते, माझ्या घरात दारू प्यायची नाही हं, चालता होईत ना. तेव्हा शशिकला म्हणते, माझ्या पाहुण्यांचा अपमान करायचा नाही, सांगून ठेवते. आता मात्र मंजिरी जीजीला ओढत घरात नेण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळी जीजी आता मंजिरीला बाजूला लोटते, तर मंजिरी लगेच रायाच्या अंगावरती जाऊन पडते. आता मात्र इथे राया तर मंजिरीच्या प्रेमातच पडलेला असतो. तो मंजिरीकडे एकटक बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.